महाराष्ट्राच्या मनात जे चालले होते अखेर तशाच घडामोडी घडत होत्या आणि अखेर तसाच न्याय देखील लागला. महाराष्ट्राची जनता गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये आपल्या प्रत्येक मुखातून एकच शब्द बाहेर काढत होती, महाराष्ट्रावरती अन्याय झालाय. आणि मित्रांनो, अखेर त्याचा न्याय उद्धव ठाकरेंना मिळाल्याचं यावरून पुन्हा सिद्ध होत आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना मानणारा वर्ग प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे, भाजपपेक्षा जास्त असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु एकनाथ शिंदेंना हाताशी धरून उद्धव ठाकरेंना आणि एकनाथ शिंदेंना दोघांना वेगळा करून भारतीय जनता पार्टीने एका दगडात दोन पक्षी मारले आणि स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न केला. परंतु जे सत्य आहे ते कधीच लपत नाही, जे सत्य आहे ते कधीच संपत नाही. आपण जर दुसऱ्यांचं काही घेतलं तर आपल्यापर्यंत ते कितपर्यंत राहील हे देखील आपण सांगू शकत नाही. अशाच प्रकारचं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडताना दिसून येत आहे. दुसऱ्यांचं आपण जर आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला तर तो कदापिही यशस्वी होत नाही, आपल्याला मनस्ताप होतो. तशाच प्रकारची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंनी आपल्या हातामध्ये घेतली आणि शिवसेना माझीच आहे, मी हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन चाललोय, शिवसेना प्रमुखांचे विचार माझ्यामध्ये आहेत, तेच विचार घेऊन मी पुढे चाललोय, शिवसेना प्रमुख हे आमचेच आहेत आणि शिवसेना ही माझीच आहे असं म्हणणारे एकनाथ शिंदे आता सध्या खूप मोठ्या संकटामध्ये आहेत. कारण की ठाकरेंसाठी मानणारा, ठाकरेंना जीव देणारा प्रत्येक व्यक्ती आजही ठाकरेंसोबत आहे. ज्यांना पैशांची, ज्यांना खोक्यांची, ज्यांना पैशांची आवड होती ते नेते कधीही सोडून गेलेत, परंतु ज्यांना आवड नाही ते आजही ठाकरेंसोबत आहेत, हे ठाकरेंनी आज देखील सांगितलंय मित्रांनो. आणि निकाल देखील 3 वर्षानंतर तशाच प्रकारचा उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. सुप्रीम कोर्टातून सध्या कर्नाटकच्या कालच्या या एका निकाला दरम्यान महाराष्ट्रावरती याच्यावर खूप मोठी चर्चा चौका चौकामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे. मोठे राजकीय पत्रकार असतील किंवा राजकीय नेते असतील या निकालावरती गंभीरपणे चर्चा करतायत. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी म्हटल्याप्रमाणे गद्दारी हा राज्याला, देशाला लागलेला कलंक आहे, तो कदापिही पुढे जाऊ द्यायचा नाही, तो तिथेच मिटवायचा. गद्दारी करणाऱ्या नेत्यांना तशाच प्रकारे वागवायचं असा थेट आदेश सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांचा येतोय.
आणि गद्दारी ही लोकशाहीला वरदान आहे आणि ती गद्दारी कुठेतरी संपवायला पाहिजे असं सध्या ठाम मत व्यक्त केलं जात आहे. आणि महाराष्ट्रात देखील गेल्या 3 वर्षांपासून तेच घडतंय जे नको व्हायला हवं होतं, परंतु आता तेच घडतंय जे व्हायला हवं होतं. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टातून देखील आता आनंदाच्या बातम्या येऊ लागल्यात. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार तब्बल मोठमोठ्या बातम्या ठाकरेंच्या बाजूने. सुप्रीम कोर्टाने ईडी संदर्भात केलेलं मोठं वक्तव्य हे देखील सध्या शिंदे गटाला, भाजपला महाराष्ट्राच्या निकालासंदर्भात विचार करायला लावणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी म्हटलं होतं की मी जेव्हा इथून रिटायर होईल तेव्हा कोणत्याही प्रकारचं पद घेणार नाही, तेव्हा भाजपला लावलेला हा सर्वात मोठा दणका आपण पाहिला आहे. कर्नाटकच्या एका निकालासंदर्भात त्यांनी गद्दारांविषयी केलेलं मोठं वक्तव्य हा देखील मोठा निकाल लागल्याचं दिसतंय. आणि पुढचं आणि महत्त्व म्हणजे अध्यक्षांवरती, विधानसभा अध्यक्षांवरती लावलेले जोरदार ताशेरे हा महाराष्ट्राच्या राहुल नार्वेकर यांना देखील आगामी काळामध्ये जोरदार धक्का बसण्याची शक्यता अप्रत्यक्षरित्या सरन्यायाधीशांनी या खंडपीठाने केल्याचं जाणवतंय. सरन्यायाधीशांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नाही, तुम्ही कायमस्वरूपी निकाल लावू शकत नाही, शेवटी तुम्हाला इथेच यायचंय, कायदेमंडळात यायचंय, न्यायमंडळामध्ये यावंच लागतंय, इकडे तुम्हाला न्याय भेटणार. आमच्याकडे खूप मोठमोठी प्रकरणं असतात, त्यासाठी तुमच्याकडे ते प्रकरण दिलेलं असतंय, परंतु याचा अर्थ असा होत नाही की आपण त्याचा निकाल कसाही द्याल. ही टिप्पणी सुप्रीम कोर्टाची महत्त्वाची मानली गेली आहे. आणि या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्की सकारात्मक आणि शिंदे सेनेला नक्कीच विचार करायला लावणाऱ्या गोष्टी आहेत. आणि इकडेच भाजपा देखील स्टॉप झाले असून शिंदेच्या दिल्ली वाऱ्या सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या गटात आनंदोत्सव आहे. आगामी काळात मातोश्रीवरती या निकालासंदर्भात पेढे वाटले जाणार, हा निकालाचा अर्थ आपणास लवकरच समजेल. राहुल नार्वेकर यांना देखील बडतर्फ केलं जाऊ शकतं, राहुल नार्वेकर यांनाही धक्का दिला जाऊ शकतो. एकनाथ शिंदेच्या आमदारांना देखील मोठी कारवाई देखील होऊ शकते किंवा त्यांना देखील मोठा धक्का दिला जाऊ शकतो. आणि पुढचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आमदारांवरती बडतर्फी तर येईलच, मात्र शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्राच्या हातात पडेल. ही सुप्रीम कोर्टातून येणारी बातमी काही दिवसात आपल्या कानावर पडेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.